हॅलो.
हॅलो.
आईसाहेब अनाथ आश्रम का?
हो हो, आई साहेब अनाथ आश्रमच आहे, बोला.
तुमचा चार्जेस किती आहे हो?
आम्ही चार्जेस घेत नाही हो. काय आहे तुमचा काय प्रॉब्लेम आहे? काय करायचं आहे तुम्हाला?
नाव तरी महिन्याला किती आहे, काय आहे?
नाही नाही, चार्जेस वगैरे आम्ही काय घेत नाही. आम्ही स्वयंस्फूर्तीने चालू करतो. खर्च आमचा आमची ट्रस्ट आम्ही भागवतोय.
तुमच्या स्वतः या खर्चानं चालू आहे का?
हो हो हो.
बरं बरं, आमचं एक काम होतं.
मग सांगा की.
आमच्या आईला आणून तसं सोडायचं होतं.
बरं, आईचं वय काय आहे हो?
70 आहे.
70 वर्ष वय आहे का? बरं बरं. मग तुम्हाला भाऊ किती आहेत?
मी एकलाच आहे.
एकुलता एक आहे तुम्ही?
एकुलता एकच आहे.
मग आता तुम्ही काय करताय सध्या?
मी नोकरी करतोय.
बरं, किती आहे पगार तुम्हाला?
मला पगार आहे 2 लाख रुपये.
अरे बापरे, बरं ठीक आहे ठीक आहे.
हां.
आता कुठं राहताय तुम्ही?
आम्ही पुण्याला राहतोय.
बरं, मग घर छान छान आहे, जागा एरिया बी छान आहे.
पिंपरी चिंचवड. हां.
बरं, तुम्ही का म्हणून आईला घालता इकडं? आईला का म्हणून टाकता इकडं आश्रमात?
आश्रमात टाकायचं कारण काय, ते आमच्या बायकोचं आणि आईचं पटत नाही.
बर.
त्यासाठी रोज भांडण बघण्यापेक्षा आणून तर सोडावं म्हणतोय.
बर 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 बर. मग तुम्हाला आईनं लहानपणी पाळणाघरात वगैरे ठेवलं होतं का हो?
नाही नाही, तसं कसं हो, सांभाळ केलाय.
प्रेमानं सांभाळ केला.
हा
एकुलता एक आहे म्हटल्यावर 100% प्रेमानं सांभाळ केलेला आहे तुमचा.
हा, प्रेमान केलाय.
मग तुम्ही आईला आश्रमात का ठेवायला म्हणताय?
कारण हे रोज भांडणं आहे ते.
अहो, मग तुमच्या बायकोला तुम्ही समजावून सांगा ना. आईचे उपकार फिटतील का मला सांगा बरं बघू.
नाहीच की हो, मी बाहेर असतो त्यामुळं ती रोजच्या रोज भांडण हे असते चालू.
अहो बरोबर आहे, बाहेर असताय, पण ज्या वेळेला तुम्ही आईच्या पोटात होता त्यावेळेला आई तुम्हाला घेऊन फिरत होती.
हो.
जन्म झाल्यानंतर तुम्ही अगदी दुडूदुडू ज्यावेळेला चालत होता, पडला तरी आईच्या अंगावर काटा येत होता. त्यावेळेस हे तुम्ही सगळं विसरताय आणि तुम्ही आता म्हणताय मी आश्रमात ठेवताय. हे तुमचं चुकीचं वाटत नाही का तुम्हाला सर?
हा, चुकीचं वाटतंयच.
हां.
पण ही काय आता तुम्हाला सांगू का, मी बाहेर असल्यामुळं रोजच्या रोज ते भांडण हे कावत राहिलं तर किरकिर घरात चालूच असते.
अहो बायका तुम्हाला 50 मिळतील हो, पण आई मिळणार नाही. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ऐकून घ्या माझं तुम्हाला. तुम्ही तुमच्या कातड्याचं आईला जोडं करून जरी दिलं तरी आईचं उपकार फिटणार नाहीत. तुम्ही असं असं करू नका.
बरोबर आहे.
तुम्ही तुम्ही तुमच्या बायकोला समजावून सांगण्याचा प्रयत्न करा.
हां.
तुमच्यासाठी आईनं तिच्या नवऱ्याशी म्हणजेच तुमच्या वडिलाशी सुद्धा काही वेळेला भांडण केलंय. ज्या वेळेला तुमच्यावर वडील रागावत होतं त्यावेळेला आई म्हणायची, माझा माझा बाळ आहे, माझा चुकणार नाही. एवढंच काय, पूर्ण गल्लीशी वैर घेतलेलं आहे तुमच्यासाठी, माझा मुलगा कधीच चूक करणार नाही.
बरोबर आहे की हो, सगळं झालं मान्य आहे.
हां.
पण ही घरी अडचण आहे हो.
अहो अडचण ही कशाची अडचण आहे? किरकोळ अडचण आहे तुमची, ही अडचण काहीच नाही. हां, तुम्हाला मुलं किती आहे ते?
जमीन जागा एक मुलगा एक मुलगी, आम्ही दोघं नाही आहे.
बर, म्हणजे तो अगदी छोटं कुटुंब आहे मस्तपैकी.
हां, पाचच आहे.
हां बर, उद्या समजा तुमच्या मुलाने जर तुम्हाला आश्रमात नेऊन सोडलं तर काय करचाल तुम्ही हो?
आज जर तुम्ही तुमच्या आईला आश्रमात सोडायचा विचार करताय, उद्या मुलं पण 100% विचार करणार आहेत, त्यावेळेला तुम्हाला किती वाईट वाटेल?
बरोबर आहे की आपण आपल्या आईला सोडले म्हणजे पोरं सोडून आपल्याला सोडणारच आहे ती.
बर, बायको तुम्हाला किती आहेत?
बायको किती, एकच बायको असते.
एकच असते का? बर बर बर.
हां हां.
मग तुम्ही ते बायकोला आश्रमात नेऊन सोडा घेऊ.
तिला कसं नेऊन सोडणार हो, ती लोकांच्या करणार सांगा.
तुमची तर मी नावचं तुम्हाला आमच्या मातोश्रीचं नाव सांगणार नाही तुम्हाला पुन्हा नंतर.
बरोबर आहे की हो. मग तुमचे फी बी किती आहे काय?
अहो फी आम्ही घेत नाही. तुम्ही तुमची जमीन ती आई तुमच्या कुठं आहे ती कोणाला द्यायची त्यांना द्या, फक्त तुमच्या आई आमच्याकडे आणून सोडा, आम्ही सांभाळतो तिला, अगदी माझ्या स्वतःच्या आईसारखं सांभाळतो तिला, एकही दिवस लागू देणार नाही.
बर.
पण तुम्ही जी आज ह्या जगात आहे तिच्या त्यागामुळं तुम्ही आज इथं पर्यंत आलेला आहे.
हां. हं.
2 लाख पगार घेताय, 2 BHK बंगला आहे, पिंपरी चिंचवड सारख्या भागात राहताय.
हा.
ही त्या माऊलीचा उपकार आहे तुमच्यावर आणि ते उपकार तुम्ही कधीही फेडू शकणार नाही.
बरोबर आहे. मग काय कराय?
आता काय करायचं तुम्ही ठरवा, आम्ही काय ठरवणार. तुमची जर इच्छाच नसेल आईला घरी सांभाळायचं तर आणून सोडा, आमचं आम्ही सांभाळतो.
नाही नाही, हे मला समजलं की आपण चांगल्या ठिकाणी फोन लावला आणि चांगल्या ठिकाणी चांगला ऐकाय मिळाले.
हा, मग तर आम्ही फक्त तुमचं डोळं उघडण्याचा प्रयत्न करतोय सर.
हां
प्रत्येकाच्या घरी थोडंफार असतं हे आम्हाला पण मान्य आहे, पण तुम्ही तुमच्या आईला अगदी लहान मुलासारखं सांभाळा.
हां
ज्या वेळेला तुम्ही लहान होता त्यावेळेला प्रत्येकाशी आईनं झगडत तुम्हाला तुमची बाजू घेऊन तुम्हाला सांगितलेलं आहे.
हां. बरोबर आहे.
आणि आता म्हातारपणी तुम्ही अगदी त्या लहान मुलासारखं तुमच्या आईला सांभाळलं पाहिजे, अशी आमची सरळ सरळ इच्छा आहे बघा.
हां. बरोबर आहे की.
तुम्ही जे म्हटला का नाही मी चांगल्या ठिकाणी फोन केला आणि चांगलं तुमचं डोळं उघडलं, तर तुम्ही 100% एकदा आईपाशी जाऊन बसा, आईबरोबर बोला.
हं. हां. हं.
काय आईचा जीव फक्त तुमच्या आणि तुमच्या मुलामध्ये गुंतलेला आहे. तिला तुमचा हा पैसा, 5 एकर 10 एकर जमीन, बंगला काही नको आहे.
हां.
फक्त एकदा जाऊन बसा. एखाद्या दिवशी तुम्ही कंपनीतून लेट या, आई रात्री 1 वाजू द्या 2 वाजू द्या, आल्या आल्या परत पहिल्यांदा म्हणणार बाळा तू जेवलास का? ही तुमची बायको तुम्हाला कधीच कदापि म्हणणार नाही. बायको म्हणणार जा घेऊन खा जातो.
बरोबर आहे की आई म्हणणारच, आई म्हणतीच ना पहिल्यांदा आल्या आल्या.
हा, मग त्या त्या आईचा मान ठेवा आणि आईचा चांगला सांभाळ करा. यापेक्षा जादा आम्ही काय सांगू शकत नाही. यापुढं जर तुमची इच्छा असेल की बाबा मला आई आश्रमात सोडायचे तर आणून सोडा, आमचं आम्ही सांभाळतो.
हां. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हां ठीक आहे, ओके.
चालतंय, ओके.
कर बंद.